राज ठाकरे आता महाविकास आघाडीत येणार का, अशा चर्चांना जोर धरला आहे. याला कारण ठरलंय महाविकास आघाडीतील नेत्यांची matoshriवर झालेली खलबत. आठ सप्टेंबरला विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात आणि अमीन पटेल या काँग्रेसी नेत्यांनी matoshri गाठली आणि याच भेटीत राज ठाकरेंना महाविकास आघाडीत घ्यायचं का यावर थेट चर्चा झाली. मात्र या चर्चेत नेमक्या कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली पाहूया. मनसेला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करायचे झाल्यास इतर दोन्ही घटक पक्षांशी चर्चा करावी लागणार. उद्धव ठाकरे यांना मनसेसोबत परस्पर युती करायची झाल्यास त्याची महाविकास आघाडीमधील नेमकी भूमिका काय आहे याचीही स्पष्टता आणावी लागणार आहे. दरम्यान matoshriवरील भेटीनंतर विजय वडेट्टीवारांनीही हायकमांडशी बोलून मनसेसोबत निर्णय घेणार असल्याचं म्हटलं आहे. तर दुसरीकडे युतीचा निर्णय फक्त राज ठाकरेच घेतील असा टोला मनसे नेत्यांनी लावला आहे. तर राज ठाकरे महाविकास आघाडीत येणार का? मनसेसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार सकारात्मक असले तरी याआधी काँग्रेसी नेते मनसेसोबतच्या आघाडीला उघडपणे विरोध केला होता. त्यामुळे काँग्रेसकडून आताही सावध पवित्रा घेतला जात आहे. यामागे नेमके काय कारण आहे ते पाहूया. राज ठाकरेच्या महाविकास आघाडीतील सहभागाने उत्तर भारतीय दुरावण्याची काँग्रेसला भीती आहे. तसेच मराठी अस्मिता आणि हिंदुत्ववादी भूमिकेमुळे मुस्लिम मतदार फारकत घेतील याचीही शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील मनसेच्या सहभागाने जागा वाटपावर परिणाम होणार असल्यानं काँग्रेसनं अद्यापही भूमिका स्पष्ट केलेली नाही. मात्र ठाकरे बंधूंमध्ये झालेल्या मनोमिलनामुळे राज ठाकरे आता महाविकास आघाडीत येण्याचा निर्णय घेतात का, की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडून ठाकरे ब्रँड प्रस्थापित करतात का, यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सत्तेचं गणित अवलंबून असणार आहे.